नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांतीसाठी स्पेशल अशी तिळगुळाची वडीची रेसिपी बनवणार आहे आणि सर्वांना हॅपी मकर संक्रांती. आणि तोंडात टाकली की एकदम विरघळणारी अशी ही तिळगुळाची वडीची रेसिपी आपण बनवणार आहे आणि कडक होणार नाही आहेत, खूप अशी मऊसूत अशी ही रेसिपी आपण यामध्ये बनवणार आहे. आणि ह्यावेळेस नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा आणि नक्की तिळगुळाची वडी बनवा. आणि आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहे. त्यासाठी एक कपभर मी तीळ घेतली, अर्धा कप शेंगदाणे घेतले आणि एक वाटीभर गूळ घेतला आहे आणि आणि खोबरं किसून घेतलेलं आहे. एक सुकं खोबरं जे आहे ते दोन चमचे असं किसून घेतलेलं आहे. आता यानंतर कढई गरम करायला ठेवायची आहे. कढईमध्ये सुरुवातीला तीळ गरम करून घेणार आहे. तीळ असे छान असे भाजून घ्यायची आहे. तडतड आवाज येईपर्यंत तीळ छान अशी भाजून घ्यायची आहेत आणि वाससुद्धा छान येईल अशा प्रकारे आपण ही तीळ अशी भाजून घ्यायची आणि छानसुद्धा वास येतो त्यावेळेससुद्धा आपल्या लक्षात येतं आणि तीळसुद्धा अशी तडतड उडले जातात त्यावेळेस तीळ अशी भाजले हे लक्षात येतं. आणि मग नंतर ही तीळ आपण अशी ताटात काढून घेतली आहे, थंड होऊन देणार आहेत. आणि एकीकडे कढई गरम आहे तेच आपण आता खोबरं यामध्ये भाजून घ्यायचं आहे. खोबरं जे भाजायचं आहे ते पूर्ण लालसर होईपर्यंत भाजणार नाही आहेत आणि फक्त गरम करून घ्यायचे आहेत. आणि आता हे सुद्धा गरम झालं आहे आणि हे सुद्धा असं साईडला काढून घेणार आहेत तिळावर. आणि आता एकीकडे कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये साजूक तूप घालायचं आहे. आपण पाक तयार करून आणि मगच ही वडी बनवणार आहे. तर यामध्ये असा एक कप भर मी गूळ वापरलेला आहे आणि थोडासा उरला आहे तो सुद्धा मी यामध्ये टाकलेला आहे. असा गूळ सर्व असा पगळून घेणार आहेत. आणि आता यामध्ये एक आपण खायचा पोह्याचा जो चमचा असतो त्या त्यानेच एक चमचाभर मी पाणी घातलं आहे. यामुळे पाकसुद्धा छान होतो आणि वड्यासुद्धा आपल्या कडकसर होणार नाहीत, म्हणून यामध्ये थोडं एक चमचाभर पाण्याचा वापर केला आहे. जास्त पाणी वापरायचं नाही आहे. अशा प्रकारे गूळ सर्व असा पगळून घ्यायचा आहे.
आणि जसा गुळाचा कलर असतो त्या पद्धतीने गुळाची वडी जी बनते ती त्या कलरची बनते. आता एकीकडे आपण तीळ आणि खोबरे जी भाजून घेतलेली होती तोपर्यंत ते आपण दळून घेणार आहे. पाकाकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे आणि पाक होईपर्यंत मी असं दळून घेतलं आहे. अगोदर खोबरं आणि तीळ दळून घेतली आहेत.
त्यामध्येच ही अर्धा कप शेंगदाणे जे आहेत ती अशी टाकून घेतलेली आहेत आणि जाडसर अशी दळलेली आहेत आणि थोडीशी साईडला तीळसुद्धा अशी काढून घेतलेली आहेत. आणि शेंगदाण्याचा व्हिडिओ जो आहे तो माझ्याकडून स्किप झालेला आहे. सर्व जो आपण कूट करून तयार केलेला आहे तो जाडसरच केलेला आहे. आता यानंतर पाकसुद्धा तयार झालेला आहे. पाक पाण्यामध्ये टाकून चेक करून बघायचा आहे की
पाकाचा असा कडकसर गोळा जर तयार झाला तर आपला पाक जो आहे तो असा परफेक्ट तयार झाला आहे हे लक्षात येतं. आणि अशा प्रकारे हा पाकसुद्धा आपला तयार झाला आहे आणि परफेक्ट असा हा पाक तयार झाला आहे. आणि आता यामध्ये आपण जे कूट तयार करून घेतला आहे तो यामध्ये टाकणार आहे. अशा प्रकारे जाडसरच असा कूट तयार करून घ्यायचा आहे. आणि आता यो यामध्ये टाकलेला आहे. बघू शकता तुम्ही की असा जो कूट जो तयार केलेला आहे हा जाडसर तयार केलेला आहे आणि याची लाडूसुद्धा आपल्याला बन बनवता येतात आणि अशाच प्रोसिजरने सुद्धा लाडू बनवले जातात आणि छानसुद्धा होतात. अशा प्रकारे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जो साईडला आपण ज तीळ ठेवलेली होती
ती सुद्धा यामध्ये टाकून घेतली आणि असं पटपट असं मिक्स करून घेतलं आहे. आणि यामध्ये वेलची पावडर घातली, अर्धा चमचा वेलची पावडर घातली आणि असं छान असं पटपट मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅस जो आहे तो असा कमी करून ठेवायचा आहे, कमी गॅसवरच असं मिक्स करून घेणार आहेत. आणि याची खूप छान असे लाडूसुद्धा असे जर गरम असताना सुद्धा लगेचच लाडूसुद्धा तयार होतील. पण आपण याची आज वडी बनवणार आहे आणि या याआधी मी लाडूचा सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन लाडूचा व्हिडिओसुद्धा बघू शकता. अशा प्रकारे छान असं सर्व मिक्स करून घेतले आणि आता एकीकडे एका भांड्याला तूप लावून घेणार आहेत. हा जो ट्रे आहे त्याला मी असं छान तूप लावून घेणार आहेत. आणि जेवढं आपले वडीचं मिश्रण आपण तयार केलेलं आहे तेवढ्याच जागेमध्ये मी असं तूप लावून घेणार आहे. संपूर्ण ट्रेला तूप लावणार नाही आहेत. अशा प्रकारे तूप लावून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच लगेचच ते टाकून घेणार आहेत. तोपर्यंत मी ते गॅसवरच ठेवलेलं होतं आणि गरम असतानाच आपण लगेच ती वड्या करायच्या आहेत, त्यामुळे लगेच अशा थापून घेणार आहेत.
सर्व असं काढून घेतलं आहेत आणि तेवढ्याच जागेमध्ये आपण जेवढं तूप लावलं आहे त्याच जागेमध्ये मी ह्या अशा थापून घेणार आहेत आणि एका वाटीच्या साहाय्याने अशा छान अशा थापून घेणार आहेत. अशा छान अशा थापून घेणार आहे. आणि वडीची साईज जी आहे ती थोडीशी जाडसरच ठेवणार आहे, त्यामुळं एवढ्याच जागेत अशी छान अशी थापून घेणार आहेत. पातळसर जाडी ठेवणार नाही आहेत, थोडीशी जाडसरच अशी वडी मी तयार करणार आहे. आणि असंच थोडंसं कोमट झालं की लगेचच ही कापून घेणार आहेत. सुरीच्या साहाय्याने अशी छान अशी कापून घेणार आहे. चौकोनी अशा प्रकाराची मी ही कापून घेणार आहेत आणि बघू शकता तुम्ही ती लगेचच अशी कापली जाते. अशा प्रकारे आपण गरम असतानाच कापून घ्यायची, थोडीशी थंड झाली की लगेच कापून घ्यायची आहे. आणि कुणालाही खाता येईल अशी ही दात नसणारे सुद्धा ही वडी खाऊ शकतील अशी ही मऊ छान अशी वडी आज आपण बनवलेली आहे. आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि छान अशी कापून घ्यायची आहेत. अशा प्रकारे जशी शेप हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही ही कापू शकता आणि खूप छान अशी ही वडी तयार झाली आणि लगेचसुद्धा सरकली जाते, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे ही मी कापून घेतली आहे आणि तुम्हाला ही काढूनसुद्धा दाखवते की कसे प्रकारे ही वडी आज आपण तयार केली आहे आणि तिची साईजसुद्धा थोडीशी जाड अशी साईज मी ठेवलेली आहे, थोडीशी जाडसर अशी छान अशी तयार झाली आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छान अशी ही वडी तयार झाली आहे आणि ह्या अशा गरमच आहेत, तेच मी काढून घेतले आहेत. आणि शेंगदाणेसुद्धा किती छान असे या वडीमध्ये वरण दिसत आहे, बघू शकता. अशा प्रकारे ह्या वड्यांची आज आपण रेसिपी बनवलेली आहे. तिळगुळ वडींची अशी स्पेशल अशी रेसिपी आज आपण बनवलेली आहे आणि नक्की तुम्ही ही रेसिपी या मकर संक्रांतीला ट्राय करून बघा आणि खूपच छान अशा या वड्या तयार होतात आणि जास्त काळसुद्धा ह्या टिकल्या जातात. अशा प्रकारे ही वड्यांची आज आपण रेसिपी छान अशी बनवलेली आहे.
अशा ह्या सर्व वड्या मी अशा प्लेटमध्ये काढून घेतल्या आहे आणि बघू शकता अशा प्रकारे ह्या वड्या तयार झाल्या आहेत. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हे जे वड्या बनवल्या आहेत त्या कशा प्रकारे तयार झाल्या आहे आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.